घर में मेरे घुस गए, सब लोग मेरे को मारना चालू किए। फिर ये आई बचाव के लिए मेरे को, जब करेंगे पी पी के आके मेरे को गाली देते थे, पी पी के कुछ अनाप शनाप बोलते थे सर, इतना गलत गलत बोलते थे। लेकिन मैं बोली कि जाने दो, अभी ये लोग मारना चालू किए, पूरा सोसाइटी वाले मारना चालू किए।
होती. मला ते बघवलं नाही. मी तिला वाचवण्यासाठी मी तिला गेली. तिला वाचवण्यासाठी गेली तर त्या लोकांनी मलाही त्याच्यात मारलं, त्याच्यात मलाही खेचून मारलं.
नमस्कार, मी अजय वर्मा आणि आपण सगळे पाहतात थिंकिंग ऑफ युथ, विचार युवकांची. सध्या आज आम्ही विरार पोलीस ठाण्यात उपस्थित आहोत. तुम्ही बघू शकता आमच्या पाठीमागे पीडित लोक आहे, कारण की होळीचा दिवस होता ज्या दिवशी सर्व देशभरात रंगपंचमीचा खेळ साजरा करत होते. त्याच ठिकाणी एक अशी घटना घडलेली आहे का एका महिलावरती पुरुषांनी मारहाण केलेली आहे आणि त्याचा प्रकरण पोलीस स्टेशनमध्ये आलेलं आहे. त्यानंतर पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल होते आणि तक्रारनंतर त्यांची एन सी दर्ज होते आणि एन सी दर्ज होल्या झाल्यानंतर त्यांना काय समाधान होतो का नाही ते आपण त्यांच्याकडनंच विचारणार आहे. पण सध्या जेव्हा पर अशा प्रकारचं घटना घडत असते तर प्रशासन काय करते, अशा लोकांना का कठोर सजा भेटत नाही? आम्ही डायरेक्टली त्यांच्याशी चर्चा करणार आहे. नेमका पूर्ण प्रकरण काय, आमच्याबरोबर महिला उपस्थित आहे, आम्ही त्यांच्याकडनं विचार करण्याचा प्रयत्न करू. क्या कहेंगे, आपका नाम बताइए.
रेनू यादव है मेरा नाम.
क्या हुआ था उस दिन होली वाले दिन?
वो दिन क्या, होली का दिन ये लोग दारू पी रहे थे, पूरा सोसाइटी थी, पूरा उसमें सतीश चोरगे था उसमें, हाँ पूरा सोसाइटी थी, पूरा सोसाइटी उसमें दारू पी रही थी, एक दो जन बाहर का भी थे और सब लोग, और मेरे को गंदा गंदा सब बोल रहे, सुबह से चालू था, फिर घर में मेरे घुस गए, सब लोग मेरे को मारना चालू किए।
कौन दारू पी रहा था? नहीं नहीं, वो सोसाइटी के लोग ही थे.
फिर ये आई बचाव के लिए मेरे को, जब ये ब...
मतलब आपको डायरेक्टली घर में घुस गए, गंदा गंदा शब्द बोला, कुछ पहले का वाद विवाद?
पहले गंदा पहले गंदा गंदा गाली दे रहे थे। हाँ, पहले का बात विवाद हो तो तीन साल से सर, दो तीन साल से ऐसा हम डर डर के वहाँ पे रहते थे। हाँ, मेरा खुद का है, मेरे दो बच्चे छोटे छोटे, मेरे हस्बैंड नहीं रहते हैं, वो बाहर गाड़ी चलाते हैं, मैं अकेली रहती हूँ।
आपका खुद का मकान है?
इसके लिए मैं डर डर के कुछ मतलब बोलती नहीं थी कि अपना मतलब धीरे धीरे कैसा सुलझा जाएंगे, आज कर रहे कल नहीं करेंगे। पी पी के आके मेरे को गाली देते थे, पी पी के कुछ अनाप शनाप बोलते थे सर, इतना गलत गलत बोलते थे। लेकिन मैं बोली कि जाने दो, अभी पिए हैं आदमी।
तो ये सब चीज़ की आपने समस्या अपने हस्बैंड के साथ शेयर की
नहीं, कभी वो गाड़ी चलाते थे और बाहर रहते थे, मैं उनको बोला नहीं कि मतलब कैसा आदमी आदमी में ज़्यादा झगड़ा हो जाएगा, हम अकेले रहते हैं, फिर वो झगड़ा करके चले जाएंगे, फिर हम अकेले क्या करेंगे इधर रह के।
नहीं? बोला.
इसके लिए बच्चे भी अभी छोटे छोटे हमारे हैं। फिर बाद में ये लोग दारू पी के उस दिन होली के दिन पूरा सोसाइटी सोलह सत्रह जन थे।
क्या नाम है सोसाइटी का?
सोसाइटी का नाम है, का नाम मिलन अपार्टमेंट बिल्डिंग है और ये गांधी फूलपाड़ा गांधी चौक, हाँ, और कोसिंकर पहाड़ी में मामा नगर में है।
कहाँ पर है ये? अच्छा,
हाँ, फिर हाँ, फिर वो लोग दारू पी रहे थे, फिर दारू पी के मतलब गाली अनाप शनाप मतलब गंदा गंदा सब बोले, आ मेरे पास, ऐसा आप भात खा ले, बिरयानी खा ले, ये माझ्याकडे ये, ऐसा मतलब गंदा गंदा शब्द बोल रहे थे, बता नहीं सकते सर, इतना मतलब बोल रहे थे आ मेरे साथ में।
तो क्या हुआ था फिर? उन्होंने डायरेक्ट आपसे मारा मारी की?
तो फिर मैं उधर से निकली, मैं बोली कि अध्यक्ष जो है वहाँ का सेक्रेटरी, उनसे मिलती हूँ। उनको बोले तो क्या बोले, तुमको मतलब ऐसा करना चाहिए। तो फिर मेरा लड़का ने मैसेज डाला कि तुम लोग सोसाइटी वाले ऐसा पी पी के दारू और तुम लोग मेरी माँ को ऐसा साथ में करते हो, अब तक ऐसा पी के गाली देते थे, हम लोग को निकलना भारी किए, अभी आप लोग मतलब ऐसा पूरा सोसाइटी जमा होके मेरे मम्मी के साथ ऐसा ऐसा क्यों किए। तो मैसेज डाला, उसके लिए मतलब ये लोग मारना चालू किए, पूरा सोसाइटी वाले मारना चालू किए।
तो उसमें महिला ने आपका बचाव नहीं किया?
नहीं, कोई नहीं आया। फिर बोलता जो आएगा इसके बीच में उसको भी मारेंगे और उसको घर से खाली कराएंगे, पानी लाइट उसका भी बंद करेंगे। फिर बीच में मतलब ये लड़की आई, मेरे को कैसा खींच के घर में लेके गए और मेरे मतलब हस्बैंड भी आ गए उस टाइम पे, बच्चे भी आ गए। फिर वो लोग को पूरा सोसाइटी लेडीज़ भी, सौ रूम का लेडीज़ आए, सब लोग मारने लगे, सब मार के मतलब मारने लगे। फिर बोले थे इसको मार के ही फेंक देते हैं ते तो फिर बाद में ये दरवाज़ा बंद किए तो फिर इसके ऊपर मार कर पड़ने लगी, इसको मारने लगे, हमको अंदर बंद कर दिए।
बघितलं कशा प्रकारे आता घटनाला म्हणजे अंजाम देण्यासाठी जेव्हा एक म-, व्यक्ती आपला प्रकरण सांगतो का अशा प्रकारचं कृत्य का करत आहे, तर त्याला डायरेक्टली सर्वजण एकत्र येऊन त्याला बेदम मारहाण करतात आणि ते पण एक महिलाला. हे कितपत योग्य आहे आपण बघण्यासारखं असेल. जे बचाव करणारी महिला आहे, जे पु-, अ, लेडीज आहे, आम्ही त्यांच्याकडनं पण चर्चा करणार आहे. ताई, काय सांगणार, आपलं नाव सांग आणि काय झालेलं त्या दिवशी?
माझं नाव दिया शिंदे आहे. तर ही कालचीच गोष्ट आहे. काल अ, हिचा मुलगा आणि हिचे हजबंड बोलण्या सेक सेक्रेटरी आहे ना, त्यांच्याशी बोलण्यासाठी गेले होते. तर सेक्रेटरी पहिला एक हात त्याच्या नवऱ्यावरती उचलला, तेव्हा ते मारहाण झाली. हिला चार माणसं मिळून मारत होती. मला ते बघवलं नाही. मी तिला वाचवण्यासाठी मी तिला गेली. तिला वाचवण्यासाठी गेली तर त्या लोकांनी मलाही त्याच्यात मारलं, त्याच्यात मलाही खेचून मारलं. म्हटले की हिची आई कुठे, हिला पण शोधा. हे लोक लय यांची साईड घेतात भैये लोकांची. मग मला बोलतात तू भैया लोकांची साईड का घेते? मी म्हटली भैया असो कोण असो, एक तुम्ही चार पुरुष मिळून एका बाईला मारणार ते कसं सहन करायचं आम्ही? तर त्याच्यामुळं जेव्हा मी यांना घरात लॉक करून ठेवलं तर त्याच्यावरून ते माझ्यावरही राग काढले. मलाही तिथे त्यांनी मारहाण वगैरे केली.
मग तुम्ही पोलीस स्टेशनमध्ये कसं प्रकारे,
हो, काल आम्ही एल सी काल आम्ही पोलीस स्टेशनला आलो तर काल आम्हाला एल सी करून दिली. तर आम्ही एल सीने आम्ही सॅटिस्फाय नव्हतो, तर आम्ही एक आमचा लॉयर पकडला आणि आज आम्हाला मग एफ आय आर करून दिली.
म्हणजे काल एन सी झाली आणि दुसऱ्या, दुसऱ्या दिवशी एफ I R होते,
हो हो आम्ही सॅटिस्फाय नव्हतो एल सीनी, सो आम्ही आमचा लॉयर नाही केली आमची, नाही घेतली, नाही आम्हाला एंटरटेनच करणार.
मग सेम डेटला का नाही एफ आय आर झाली? घेत वकिलांनी प्रेशर केलं तेव्हा.
हो, आज वकील आम्ही पकडला तर वकिलाने जेव्हा पोलीस स्टेशनला प्रे प्रेशराईज केलं तेव्हा आज आमचा एफ आय आर घेतला पोलीस स्टेशनला.
ताई, काय सांगणार, आपण किती वर्षापासून त्या बिल्डिंगमध्ये राहतात, काय कामकाज करतात तिकडे?
मला पंधरा वर्ष झाले. मी माझं दुकान आहे, <clears throat> आपलं कडधान्याचे दुकान आहे.
हम्म.
मी चार वाजता दुकानात जाते, रात्री दहा वाजता येते. माझी मुलगी एकटी, ही माझी शेजारी.
हे, हे कोण लागतात आपले? नाही पण शेजारी.
हो, ही माझी मुलगी एकटी घरामध्ये राहते. काल मी नव्हती, काल म्हणजे हिला मारायला गेले तर माझी मुलगी वाचायला गेली तर माझी मुलीवरती हात उचलले.
तर पुरुषांनी महिलांवर हात,
ते हो, माझी मुलीवरती बघा, मी घरात नसताना माझ्या मुलीवर हात उचलले, तर उद्या काय करणार हे लोक, अख्खा सोसायटी आल्याने.
प्रशासनाकडनं आता तुम्हाला जे पण एफ आय आर झाली तुम्ही समाधान आहे?
हो हो, समाधान आहे मी. आता त्यांना हे व्हायलाच पाहिजे.
बघितलं कशा प्रकारे ह्यांचा आक्रोश आहे का, ज्या प्रकारे एक महिलावरती मारहाण होते आणि त्या ठिकाणी दुसरी महिला त्याला बचाव करण्यासाठी जाते तर त्याला सुद्धा मारहाण करतात. आणि अशी कुठली प्रकारची सोसायटी, एक मराठी एक हिंदू, हिंदू मराठी भैया असा वाद का होतो नेहमी? ते आपल्या इकडे भारतात आपण सर्व एक सर्व धर्म समभाव एकत्र राहतात आणि त्याच ठिकाणी आपला सण आपण साजरा करतात. पण त्याचबरोबर अशा प्रकारचं कृत्य करणारे, एकमेकांना शिवीगाळ करणारे आणि महिलांवरती अत्याचार करणारे ह्यांच्यावर प्रशासन कशा प्रकारे कठोर कारवाई करणार त्याचा एक दृश्य ह्या महिलांनी दाखवून दिलेला आहे. काल एक एक दिवस अगोदर एन सी होते, पण दुसऱ्यांदा जेव्हा वकील त्यांचा हायर करतात आणि वकील प्रेशराईज करतो तर त्यांच्यावरती गुन्हाही सुद्धा दाखल होतो. आता बघण्यासारखं असेल का किती लोकांवरती गुन्हा दाखल झालेला आहे आणि प्रशासन त्यांना कशा प्रकारे कारवाई करणार आहे. पण ह्याच्या पुढे अशा प्रकारे महिलांवरती मारहाण करणं कितपत योग्य हे पण आपल्याला कळलं पाहिजे. कारण महिला म्हणजे नारी शक्ती असते, महिला म्हणजे आपला आपण घेऊन त्यांना घर चालवतो, महिला असतानाच आपण सर्व पुढे जातो आणि त्याच महिलांना आपण मारहाण करतो, तो योग्य आहे का ते आमच्या मॅसेजद्वारे आमच्या चॅनलला नक्कीच कळवा. नमस्कार.